महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती, श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्ट, MIDC Navnagapur यांच्या संयुक्त विद्यमाने ahilyanagar येथे महाराष्ट्र मंदिर न्यास जिल्हास्तरीय एकदिवसीय अधिवेशन 24 ऑगस्ट 2025 रोजी पार पडले. हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र व छत्तीसगड राज्य संघटक श्री सुनीलजी गणवट यांनी मंदिराचे रक्षण व संघटन करण्यासाठी मंदिर महासंघ कटिबद्ध राहील असं प्रतिपादन केले. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी मंदिराचे रक्षण व अतिक्रमणांनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिराचे जीर्णोद्धार केले. मंदिराचे सरकारीकरण, मंदिरातील भ्रष्टाचार, पैसे देऊन VIP दर्शन व वक्फ बोर्डाचे अतिक्रमण अशा प्रकारच्या समस्या सोडवणे व कार्यक्रमाची प्रस्तावना हिंदू जनजागृती समिती ahilyanagar समन्वयक श्री रामेश्वर भुकन व अजिंक्य गायकवाड यांनी मांडली. अहिल्यानगरचे सर्व तालुक्यातील 300हून अधिक विश्वस्त यावेळी उपस्थित होते. यावेळी कर्जत शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर व महादेव मंदिर परिसरात अतिक्रमण करणे, घाण टाकणे, भंगार टाकणे, सांडपाणी सोडणे अशा प्रकारची होणारी विटंबना यावर शशिकांत मुंगन यांनी सविस्तर माहिती दिली. 11 वेळा केलेले आंदोलन मन सुन्न करणार 100 दिवसाची उपोषणाची लक्षवेधी कहाणी व्यासपीठावरील मान्यवरांना व विश्वस्तांना आपलीशी वाटून गेली. या आंदोलनाला माननीय आमदार संग्राम भैया जगताप, माननीय आमदार नितेशजी राणे, माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांची लाभलेली साथ महत्वाची होती. अखंड हिंदू समाज कर्जत समन्वयक ॲडव्होकेट प्रकाश हळनवर, डॉक्टर नितीन तोरडमल, चंदन चाचा परदेशी, शुभम माने, महेंद्र गोडसे, भैया मस्के, प्रतीक पवार यांनी घेतलेली मेहनत यावर माहिती दिली. हे प्रकरण नगरपंचायत यांनी न्यायप्रविष्ट कसे केले, ते कसे सोडायचे यासाठी ॲडव्होकेट सुरेश कुलकर्णी, शनी शिंगणापूर देवस्थान विश्वस्त ऋषिकेश शेटे पाटील यांनी मोलाचे मार्गदर्शन यावेळी केले.